Мяа А арандаг мархаа शामध्ये ते चक्कीच्या लोकांनी जे अतिक्रमण केले त्या अतिक्रमणाबाबत मी विचारपूस केला असता की माझ्यावर मारहाण झाली होती त्या मारहाणीमध्ये मी तक्रार कुठल्या असता गेला असता पोलीस स्टेशनमधल्या लोकांनी तक्रार घेतली नाही आणि कोणी मला विचारपूस केली नाही याचं कारण फक्त मला पोलीस स्टेशनमधून कारण काय यायचं की बाबा तक्रार एवढं मारहाण होऊन सुद्धा पोलीस स्टेशन तक्रार घेत नाही याच्यामागं कोण आहे एवढं शेतकऱ्यावर अन्याय का पोलीस स्टेशनचं काहीच सम पोलीस स्टेशनवर मारहाण झाली तर तक्रार घ्यावं शेतकऱ्यावर अन्याय का कावर करावं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या खाली मी व बारुळी येथील गरीब शेतकरी जेव्हा अन्याय झाला सचिन डोंगरे त्याची आई त्याचे वडील त्याचे मुलं त्याचे घरचे आम्ही सगळे पोलीस जे अन्याय करते त्या अन्यायाविरोधात अन्या आज इथं बसलेलो आहोत ज्यांना ज्या जा पोलिसांना वाटते की आम्ही अन्याय केला नाही त्यांनी इथं यावं व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या खाली बसून सगळ्याला सांगावं की अन्याय कोण करत आहे आणि कोण करत नाही व त्यांनी जिथं येऊन आम्हाला न्याय द्यावा एवढी माझी विनंती आहे आणि मी इथले पी आय खांडेकर आणि त्या बीटामंडर जे आहेत त्यांची बदली करावी खांडेकर पी आय हे माझ्यावर रचून खोटे गुन्हे दाखल करायचे प्रयत्न कालपासून करत आहेत आणि ते सगळ्यांना खोटं बोलतात टी व्हीवर तिने बाईट दिल्या गेल्यात टी व्हीवर बाईट आल्यात माझं म्हणणं काय जो पण फिर्यादी आहे तर फिर्यादीला समक्ष सगळ्या अधिकाऱ्यांनी इथले जे वरिष्ठ अधिकारी आहेत पोलिसांचे त्यांनी यावं आणि लाईव्ह सगळ्यासमोर आम्ही इथं महाराजांच्या पुतळ्याखाली बसलो इथं येऊन त्याचं काय म्हणणं आहे त्याच्यावर काय अन्याय झालावा हे त्यांनी स्वतः येऊन लाईव्ह स्वतःच्या डोळ्यांना बघावं आणि कानानं ऐकवून याच्यावर त्यांनी निर्णय घ्यावा ही माझी एवढी शासनाला प्रशासनाला विनंती आहे